नमस्कार प्रेक्षकांनो, मराठी सावली ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत थोडं तुझं आणि थोडं माझं ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये मानसीने आता सकारात्मक विचार करायचा असं घराशी ठरवलेलं असतं. त्यामुळे तेजस आता तिच्या सकारात्मक विचारांचा फायदा घेत तिला विचारतो की तुझं ह्या घरातल्यांवर प्रेम आहे का? ती म्हणते हो. मग आता तेजस पुन्हा विचारतो की तुझं माझ्यावर प्रेम आहे का? त्यावर आता मानसी गप्पच बसते, कारण तिने स्वतःच हे काढलेलं असतं की सकारात्मक विचार करायचा, कोणीच ह्या घरामध्ये नाही हा शब्द वापरायचा नाही आणि ते एकादशी होईपर्यंत. आणि मग तिला आता हो म्हणायला खूपच जड जात असतं. पण त्याच वेळेला आता विनोद आल्यामुळे मानसी म्हणते की काय म्हणालात? हां हो. तेजस म्हणतो काय हो, तुम्ही माझ्यावर प्रेम करतात? मानसी म्हणते हो. तेजस म्हणतो खरंच बोलताय, खरंच प्रेम करता? तर मानसी म्हणते हो. आणि दोघंही हसतही असतात, कारण मागे विनोद असतो आणि हे सगळं मानसीचं नाटक असतं विनोदला दाखवण्यासाठी. आणि तेजसला असं वाटत असतं की मानसी आज पहिल्यांदा प्रेमाची कबुली देते. तर मग आता मानसीचं लक्ष जातं, तर तिला समजतं की विनोद उभा आहे आणि तेजसचं पण लक्ष गेलेलं असतं. तर मग समजतं विनोदला की ह्या दोघांमध्ये प्रेम आहे, कारण त्याचा जो काही गैरसमज झालेला असतो, गैरसमज नाही ॲक्च्युली, त्याला खरंच समजलेलं असतं की मानसी आणि तेजसमधील नवरा बायकोचा नाता नाही आहे. पण तो आता मुद्दाम त्या दोघांवर वॉच ठेवून असतो की मला आता एकतरी गोष्ट कळायलाच पाहिजे की ह्या दोघांमध्ये नक्की मैत्री आहे की प्रेम आहे. म्हणून तो त्या दोघांवर वॉच ठेवत असतो आणि मानसी बरोबर त्याच्या हाताशी काही सापडत नाही आहे. तर आता ही गायत्री ती रूममध्ये असते आणि तिचा काहीतरी वेगळा प्लॅनिंग असतो की आषाढ एकादशीपर्यंत हिने जो काही सकारात्मक विचार करण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे त्याच्यावर मी ठाम माझा नकार आहे. मी मानसीची अशी गोष्टच ऐकू शकत नाही, कारण ह्या घरामध्ये फक्त माझं वास्तव्य आहे, ह्या घरात फक्त माझंच पर्व चालणार. म्हणून तिने एका माणसाला कॉल केलेला असतो आणि सांगितलेलं असतं की आषाढी एकादशीच्या दिवशी या प्रभुनिवासचं डील व्हायला पाहिजे. पण मग आमच्या घरात एक मुलगा असा आहे ना की तो सही करत नाही आहे, म्हणून आता त्या माणसाने गायत्रीला असं सुचवलं आहे की सही देत नाही आहे म्हणून आपल्याकडे एक ऑप्शन आहे. तो ऑप्शन म्हणजे आपण आता तो माणूस सह्या देत नाही आहे ना, म्हणून आपण त्याचा अंगठ्याचा ठसा घ्यायचा. हे तर आपण एका मिनिटात करू शकतो. आणि म्हणूनच आता कुठेतरी गायत्रीने आता मानसीला पण धमकी दिलेली असते की तुला म्हणजे आषाढी एकादशीला तुला असं वाटतंय ना की सगळं सकारात्मक होणार, तर सकारात्मक नाही नकारात्मक होणार आहे. त्यामुळे मानसीला अलर्ट केलेलं असतं तिने. तर आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की गीता वहिनी आणि सूरज हे दोघंजणं बाहेर बोलत असतात, कारण गीता वहिनींना आज सकारात्मक विचारांचं मानसीचं जे काही ध्येय आहे ते कळालेलं असतं. म्हणून गीता वहिनी आता सूरजला म्हणत असतात की मानसी खूपच चांगली आहे, बघा ना तिचे विचार, तिचं जे काही घरातलं वातावरण आहे कसं सगळं तिने माइंड केले ना. आणि म्हणूनच मला असं वाटतं की तेजसने ना जेव्हा मानसी रागाने इथे आली होती ना तेव्हा आता तिने एक म्हणजे तेजसने तिला तिचं आवडतीचं गुलाबाच्या फुलाचं झाड आणि तुळशीचं रोपटं दिलं होतं.
मग आता सूरज म्हणतो हो का? मग आता गीतावहिनी म्हणतात की सूरज काय आहे ना, मानसी तिकडे गेल्यापासून आहे ना मला असं वाटतं की हे झाड पण आपल्या अंगणात हवं आहे, कारण हे त्यांच्या प्रेमाचं प्रतीक आहे. जेव्हा मानसीला हे झाड दिलं होतं तेव्हा तिने ते नाकारलं होतं, कारण तिला नातं तोडायचं होतं तेजसबरोबरचं. पण ते दोघं आता एकत्र आले म्हटल्यावरती हे त्यांचं ध्येय, आपण त्यांचं जे काही प्रतीक आहे प्रेमाचं ते त्यांच्या घराजवळच ठेवायला पाहिजे. म्हणून सूरजला खूपच आनंद झालेला असतो. तो म्हणतो की गीता तू ह्या गोष्टीसाठी इथे आलीस का, मग ये ना. मग आता गीता बोलत बोलत सूरजबरोबर अंगणात आलेली असते. नेमकं त्याच वेळेला मानसी आणि गायत्री ह्या बाहेरच असतात. तेव्हा आता गायत्रीला गीताला पाहून खूप संताप होतो. ती म्हणते की गीता तू इथे अंगणात काय करत आहेस, तू कशासाठी आली आहेस इथे? तेव्हा आता तुला अधिकार नाही आहे ह्या घरात येण्याचा, अजून वेगळं सांगायला पाहिजे का? त्यावर तर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. मानसीला काहीच समजत नसतं की गायत्री बहिणी असं का म्हणताय, कारण ती सूरजची बायको ह्या घराची सून असताना तिने अंगणातही येऊ नये. त्यामुळे मानसीला खूपच राग येत असतो गायत्रीचा. आणि मानसी म्हणते की गायत्री वहिनी अहो तुम्ही हे काय म्हणताय, गीता ही काही परकी नाही आहे, आपल्या घरातली आहे ती, सूरज भाऊजींची बायको आहे ती, आणि तिने अंगणातही येऊ नये का? पण असं का करताय तुम्ही असं? तेव्हा गायत्री म्हणते की हे बघ मानसी, तुला काही माहिती नाही आहे आणि तू ह्या भानगडीत पडूच नकोस, तू फक्त स्वतःचा विचार कर, गीताचं आणि माझं वेगळं कारण आहे याच्यासाठी. तेव्हा आता मानसीला काही समजत नसतं, पण बिचारी मानसी आता गायत्री गीतासाठी खूपच अशी रडरड करत असते की बिचारा गीता वहिनींना घरातसुद्धा घेत नाही आहे गायत्री वहिनी, असं तिला मनातून आता खूपच वाईट वाटत असतं. सुनंदा पण रडायला लागतात, कारण त्यांना काही समजत नसतं की हे चालले काय नक्की. तेव्हा आता ही गायत्री रागानेच म्हणते की गीता तू सांग, तू कशासाठी आली आहेस इथे, काय काम आहे तुझं, तुला ह्या घरात परवानगी नाही आहे हे माहीत असताना सुद्धा तू इथे कशासाठी येतेस? तेव्हा गीता म्हणते की हे बघा, हे रोपटं हे तेजस भाऊजींनी मला एकदा दिलं होतं, हे मानसीचं जेव्हा राग आला होता मानसीला तेव्हा त्यांनी हे मानसीचं एक भेटवस्तू म्हणून दिलं होतं मानसीला, आणि ते द्यायला मी इथे आली आहे, तेव्हा हे रोपटं देऊन मी जाणार आहे लगेच. मग आता गीता वहिनी पुढे येतात आणि ते रोपटं आता मानसीच्या हातावर ठेवत असतानाच गायत्री ते घेते आणि म्हणते की तू हे रोपटं द्यायला आली आहेस का, हे बघ मला तू सुद्धा ह्या घरात नको आणि तुझं हे रोपटं पण नको आहे, असं म्हणून त्या रोपटं घेऊन आता जोरात फेकतात. आता फेकल्याबरोबर ते आता समोर ते उभे असलेल्या तेजसने झेललेलं असतं. तेव्हा तेजस येतो आणि म्हणतो की गायत्री वहिनी तुम्ही कितीही प्लॅन करा, किती कटकारस्थानं करा, पण तुमचा एकही क्षण मी पूर्ण करणार नाही, तुमचा एकही प्लॅन मी पूर्ण होऊ देणार नाही, असं म्हटल्यावर त्याने ती कुंडी झेललेली असते आणि तो म्हणतो की ही कुंडी माझ्याकडे आली आहे कारण मी माझ्या हाताने मानसीला देण्याची देवाचीच इच्छा असेल म्हणूनच. आता तो गुडघ्यांवर बसतो आणि ते कुंडी अशी पुढे करतो. मानसी समोर उभी असते. तो म्हणतो की तुम्ही हे माझं जे काही माझ्याकडची ही भेटवस्तू तुम्ही घेणार का, असं आता तेजस मानसीला म्हणू लागतो. मग मानसी तर सगळे उभे असल्यामुळे पटकन ते झाडू घेते, स्वतःच स्वतःकडे घेते आणि मग खूपच खुश होते. त्यामुळे तेजसला खूपच आनंद झालेला असतो. तर गायत्रीचा खूप जळफळाट होतो. ती म्हणते की काय म्हणालास तेजस, तू माझा एकही डाव तू पूर्ण होऊ देणार नाही आहे, काय समजतोस काय स्वतःला, काय गरज आहे त्या गीताला इथे यायची, मग आता मानसी म्हणते की सूरज भाऊजी, अहो तुम्ही का गप्प बसला आहात, बोलत का नाही आहेत बायकोच्या बाजूने? अहो तुमची बायको आहे ती, तिला ह्या घरात येण्याचा अधिकार नाही आहे आणि हा अधिकार कोणी काढला आहे असा? त्यावर गायत्री वहिनींना तुम्ही काहीच म्हणू शकत नाही आहे का, मी बोलू का असं आता सूरजला मानसी म्हणू लागते. सूरज एक शब्दसुद्धा तोंडातून काढत नाही. त्याच वेळेला गायत्री आणि मानसी ह्या दोघींमध्येच आता वाद व्हायला लागतात. मानसीचं म्हणणं असतं की गीता सुद्धा ह्या घरात येऊ शकते, तिचा हक्क आहे, कारण तिचा नवरा आहे इथे, तिची फॅमिली आहे, तिने येणं काय चुकीचं आहे. त्यावर गायत्री म्हणते की आमच्यामध्ये डील झालं आहे. तेव्हा आता गीताला एक प्रसंग आठवतो की कशा प्रकारे गायत्रीने माझ्याकडून लिहून घेतलं होतं की ह्या घरामध्ये गीता प्रभू कधीही प्रवेश करणार नाही आणि ना ती ह्या घराला वारस देऊ शकते ना इथे कायम येऊन राहू शकते. सूरजबरोबर हे नातं फक्त ती दुरूनच निभावू शकते, असं काय काय लिहून घेतलेलं असतं. आणि त्यामुळेच आता गीता वहिनींना नाईलाज होतो. तिची इच्छा असूनही तिला सूरजबरोबर राहता येत नसतं आणि ती आता निघून जाते. त्यामुळे मानसीला समजत नाही की नक्की गीता वहिनी इथून का जातात, त्या घरात का येत नाही. म्हणून आता गायत्रीचं सगळं काही बोलणं आता एक एक शब्द मानसीला सांगू लागते की कशा प्रकारे गीताने लिहून दिले, मला डील केलेले आहे की ती ह्या घरात प्रवेश करणार नाही, कधीच नाही, ती कायमच सूरजला फक्त दुरूनच नातं निभावणार. त्यामुळे मानसीला धक्का बसतो, कारण तिला हे काहीच पटत नसतं. ती म्हणते आता नाही ना हे आषाढ एकादशीला मी गीताला हे अंगणात आणलं तर नावाची मानसी नाही, असं चॅलेंजेस आता ती गायत्रीला करते आणि म्हणते की तुम्ही बघूनच घ्या, मी आषाढ एकादशीला गीता प्रभूंना ह्या घरात आणणारच. त्यावर आता गायत्री म्हणते बघू ना कोण जास्त सरस आहे ना, बघू एकादशीलाच. तर मग आता पुढे तेजस आणि सुनंदा यांचं बोलणं चालू असतं, कारण आता इतक्या दिवसानंतर मानसी घरी आली आहे आणि आता सुनंदा यांचासुद्धा राग गेलेला आहे, त्यामुळे त्या मानसीचं कौतुक करत असतात. ते तेजसला समजवतात की तेजस, अरे तुझी बायको आता हळूहळू पूर्वपदावर आली आहे, म्हणजे तिने तुला ॲक्सेप्ट करायला सुरुवात केली आहे. तिच्या मनात तुझ्याबद्दलचा जो काही राग होता, जो काही गैरसमज होता तो तिने दूर केला आहे. तेव्हा मला असं वाटतं की आता तू आणि ती दोघांनी जरा विचार करायला पाहिजे. तेव्हा तेजस म्हणतो की कसला विचार? तेव्हा सुनंदा म्हणतात की अरे आता ह्या घरात पाळणा हलायला नको का? एकतर गीता बहिणींचं बघितलं तो पिंटू, अरे त्याला ती आश्रमात ठेवते, बिलकुल त्याला परवानगी नाही आहे ह्या घरात राहण्याची, त्यामुळे आम्हाला नातवंडांचं सुखच नाही आहे. असं झालं कधी एकदाचं तुझं बाळ ह्या घरात येते आणि त्या नातवंडांमध्ये आम्ही आमचा वेळ वाया घालवतोय. एक प्रकारे म्हातारपणात हेच तर करायचं असतं, दुसरं काम तरी काय आहे रे आम्हाला. तेव्हा त्या तेजसला धक्काच बसतो. त्याला आता मानसीने बोललेलं सगळं बोलणं आठवतं की आपण नवरा बायको हे फक्त चार चौघांमध्ये असू, एका रूममध्ये चार भिंतींमध्ये आपण नवरा बायकोचं नातं निभावायचं नाही. त्यामुळे तुझा आणि माझा मार्ग अजूनही वेगळाच आहे तेजस. मी तुला नवरा म्हणून ॲक्सेप्ट जरी केलेलं असलं तरीसुद्धा हे फक्त चार चौघांमध्येच राहील, एकांतात मी फक्त एकटीच राहील. असं म्हटल्यामुळे आता मग तेजसला ती गोष्ट आठवते, पण तो त्याच्या आईला नाही सांगू शकत ही गोष्ट. पण त्याला धक्काच बसतो की आई तर पूर्ण आता पाळण्यापर्यंत पोहोचली, पण अजून आमच्यात असं नातं निभावायला खूप दिवस जाणार आहे, खूप वेळ आहे ह्या गोष्टीला, असं तो मनाशीच बोलत असतो. तेव्हा सुनंदा म्हणतात की काय झालं तेजस, काय झालं? ह्या घरात लवकर पाळणा हलायला पाहिजे. मी तर म्हणते तू ही गुड न्यूज ना मला एकादशीच्या दिवशीच देऊन टाक, म्हणजे मग माझं म्हातारपण कसं सुखी समाधानाने जाईल, नातवंडांमध्ये जाईल, असं म्हणून आता तेजसला अजूनच धक्का बसतो. पण तो एक शब्दही बोलत नाही. तो सुनंदाला म्हणतो की ते बघतेल आहे पुढचं पुढे, अजून तर सुरुवात आहे आणि तू कसले स्वप्न पाहत आहेस गं? त्यावर सुनंदा म्हणते की लग्न झाल्यानंतर हेच तर स्वप्न असतं आजीबाबांचं. तरीसुद्धा आता तेजस काहीच बोलू शकत नाही. तो म्हणतो की हो आई, तुझं स्वप्न लवकरच पूर्ण होईल आणि निघून जातो. पण त्याला आता खूप भीती वाटायला लागते की कसं करू मी, घरच्यांच्या अपेक्षा अशा आहेत आणि मानसीला कितीही म्हणवलं तरी ती मला काही ती जागा देऊ शकत नाही आहे. तर आता मानसीलासुद्धा कुठेतरी हे समजलेलं आहे की तेजस माझ्यापासून म्हणजे माझ्यावर मनापासून प्रेम करतो, पण मी त्याला फसवते, कारण मला हे नातं नाही निभवायचे. माझ्याबद्दल जो काही गैरसमज झालेला आहे तेजसचा तो दूर करायला पाहिजे. त्यामुळे आता मानसी तेजसबरोबर ह्या विषयावर बोलणार असते. तर प्रेक्षकांनो, गीता वहिनीबद्दल मानसीला खूपच टेन्शन आले आणि तिला आता त्या डीलबद्दल कळाल्यामुळे तिला मोठा धक्का बसला की गायत्री किती नीच आहे, असं कसं करू शकते. त्यामुळे आता त्या डीलचं काही करायचे ते करून घेईल ती, पण मी गीता वहिनींना सुद्धा ह्याच घरामध्ये आणणार आहे, कारण ती ह्या घरामध्ये फक्त एक देह पूर्ण करण्यासाठी आलेली आहे. ते म्हणजे तिच्या माणसांना एकत्र आणायचं, गायत्रीला सुधरवायचं आणि मग सगळं काही पूर्वपदावर झालं की हे घर सोडून लांब निघून जायचं. पाहूयात आता प्रेक्षकांना पुढे काय काय होणार ते उद्याच्या भागात. त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि मग आता हा विनोद जो काही चमचेगिरी करत आहे त्याचंसुद्धा आपल्याला भांडं फोडायचंच आहे, कारण तो प्रत्येक खबर ही त्या गायत्रीला जाऊन सांगतो आणि गायत्री मग त्याच्यावरती लगेच विचार करून काहीतरी प्लॅन करत असते. तेव्हा आता तेजसला समजलेलं असतं आणि म्हणूनच तेजस आता त्याच्याशी असा वेगळा रूडली वागताना दिसणार आहे, कारण त्याच्यामुळेच मानसी आणि तेजसला एकांत मिळत नाही. तो प्रत्येक वेळेला तिथे मध्येच टपकतो आणि त्यांचा प्लॅन फिसकटतो, कारण त्याला फक्त हे जाणून घ्यायचं आहे की हे खरोखर नवरा बायको आहेत की मग हे फक्त ड्रामा करताय, घरच्यांना दाखवण्यासाठी नाटक करताय, हे त्याला शोधून काढायचे, कारण त्याला तो रिपोर्टर आहे आणि त्याला गायत्रीला रिपोर्ट द्यायचा आहे. पण मग आता तेजसला समजल्यामुळे मानसीला सुद्धा आता समजलं की विनोद हा फक्त काड्या घालतो आणि त्यामुळेच ते असा ड्रामा करताय ना की आता विनोदला सुद्धा कठीण झालं की यांना ओळखायचं कसं. तर प्रेक्षकांनो, आज हा भाग इथे संपणार आहे. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.